अखिल भारतीय डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या केंद्रीय अध्यक्षपदी राजा माने यांची तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी सतीशभाऊ सावंत तर प्रदेश महासचिवपदी विकास भोसले यांची अभिनंदनीय निवड. अखिल भारतीय डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या केंद्रीय अध्यक्षपदी वरिष्ठ संपादक राजा माने यांची बिनविरोध निवड केंद्रीय व राज्य कार्यकारिणी समितीच्या Kolhapur येथे झालेल्या बैठकीत करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी सांगोला सोलापूर येथील सतीशभाऊ सावंत, राज्य महासचिवपदी कराड येथील विकास भोसले, प्रदेश उपाध्यक्षपदी अहिल्यानगर येथील इक्बाल शेख, केंद्रीय उपाध्यक्षपदी महेश कुगावकर व अमोल पाटील यांची तर राष्ट्रीय सचिवपदी तेजस राऊत, संघटनेच्या साप्ताहिक विभागाच्या प्रदेशाध्यक्षपदी संजय कदम, गोवा प्रदेशाध्यक्षपदी अनिल पाटील तर मध्य प्रदेश प्रदेशाध्यक्षपदी प्रवीण कुमार खारीवाल यांच्या देखील निवडी करण्यात आल्या. यावेळी प्रतिबिंब प्रतिष्ठानचे विश्वस्त दीपक नलवडे, संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहास पाटील, पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलढोणे, राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन भिलारे, राज्य समन्वयक गणेश बोतालजी, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सुभाष शिंदे, सातारा जिल्हाध्यक्ष संतोष शिराळे, सोलापूर जिल्हाध्यक्ष सचिन कुलकर्णी, सांगली जिल्हाध्यक्ष मनोहर पवार, Kolhapur जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब फासके, छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष रमेश नेटके, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष धनंजय पानसांडे, सातारा जिल्हा कार्याध्यक्ष सोमनाथ साखरे, जत तालुका अध्यक्ष प्रकाश करगणीकर यांच्यासह राज्यभरातून आलेल्या पदाधिकाऱ्यांची खास उपस्थिती होती.
पहिलीच डिजिटल पत्रकारांची संघटना म्हणून नावारूपास आलेल्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचं राज्य कार्यकारिणीची बैठक आज या ठिकाणी झाली. या बैठकीला गोव्याचे प्रदेशाध्यक्ष अनिल पाटील, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष सतीश सावंत, महासचिव विकास भोसले, त्याचबरोबर साप्ताहिक विंगचे अध्यक्ष संजय कदम आणि नवनिर्वाचित सचिव राष्ट्रीय सचिव तेजस राऊत, राष्ट्रीय उपाध्यक्ष अमोल पाटील आणि प्रतिबिंब प्रतिष्ठानचे कोषाध्यक्ष दीपक नलावडे ही मंडळी सगळी उपस्थित होती. राज्याचे कार्यकारी सदस्य आणि इतर सदस्यही या बैठकीला होते, ज्यात सचिन भिलारे, त्याचबरोबर गणेश बोतालजी ही सगळी मंडळी या बैठकीला उपस्थित होती. सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष श्रीयुत पवार, त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष संतोष शिराळे, सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे सचिन कुलकर्णी, त्याचबरोबर या बैठकीला खास अहिल्यानगरहून नवनिर्वाचित राज्याचे उपाध्यक्ष इक्बालभाई शेख, उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे मित्र शिंदे, त्याचबरोबर संभाजीनगरचे अध्यक्ष रमेश आणि सर्व पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीत इचलकरंजीसह Kolhapur शहर, की ज्याला शहर जिल्हा म्हणून आम्ही नामकरण केलं, Kolhapur शहर जिल्हा अध्यक्ष म्हणून अझर यांची निवड करण्यात आली. Kolhapur जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून पुन्हा एकदा भाऊसाहेब फास्के यांची निवड करण्यात आली आणि संघटनेची दिशा पुढच्या काळात कशा पद्धतीनं राहील याविषयी संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष सुहास पाटील, एकनाथ पाटील या सर्व मंडळींनी, आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष दीपक मांगले या सगळ्या मंडळींनी संघटनेच्या पुढील वाटचालीविषयी आपली भूमिका मांडली. या बैठकीत महिला संघटन कशा पद्धतीनं असावं याविषयी Kolhapur जिल्ह्याच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सायली मराठे, त्याचबरोबर कलढोणे मॅडम ज्या कार्याध्यक्षा म्हणून काम करतायत, त्याच त्याचबरोबर अंजुम शेख मॅडम आणि महिला आघाडीच्या कोरे मॅडम आणि इतर सर्व सदस्यांनी राज्यातलं महिला संघटन कशा पद्धतीनं पुढे न्यायचं याविषयीची चर्चा केली. मला सांगायला अभिमान वाटतो की अत्यंत कमी कालावधीत डिजिटल मीडिया संघटनेचं राज्य पातळीवर जवळजवळ चौदा हजार सदस्य असलेली संघटना आता राष्ट्रीय पातळीवर पाच राज्यांमध्ये आपली संघटना विस्तारित होत आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील डिजिटल पत्रकारांचं संघटन कशा पद्धतीनं केलं जाईल याविषयीचं नियोजन चालू आहे. मी सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.